नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे किरण's किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी चिकन तंदूरी, छान अशी ज्यूसी आणि मसालेदार. चला तर आपण बघूयात ती कशी बनवायची ते. त्यासाठी मी इथे 4 असे लेग पीस घेतलेले आहेत. लेग पीस आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता मी लेग पीसला असे कट मारलेले आहेत. आपलं हे चिकन 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर यामध्ये आपण 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 चमचे धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि लिंबू हे छान असं चिकनला सर्व बाजूंनी लावून घ्यायचं. त्यानंतर आपण मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमच्याने 1 चमचा हळद तीही सर्व बाजूने चिकनला लावून घ्यायची. मग लगेचच इथे मी 3 कोळसे गरम केलेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे ठेवलेले आहेत. यावरती आपण 1 चमचा तूप घातलेलं आहे आणि हे असं झाकून ठेवायचं, त्यामुळे आपल्या चिकनला तंदुरीचा सुगंध येतो. आता मी इथे एका वाटीमध्ये 4 लेग पीससाठी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. दह्यामधलं पाणी काढून घ्यायचं, एक स्वच्छ रुमाल किंवा एक कापड घ्यायचं आणि दही यामध्ये घालून यातलं सर्व पाणी नितळायला ठेवायचं. यामधलं सर्व पाणी नितळलं की यामध्ये आपण 2 चमचे धने पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे आले लसूण पेस्ट आणि थोडासा बारीक चिरलेला पुदिना हे सर्व मिश्रण आपण छान असं एकजीव करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण हे चिकनला लावून ठेवायचं. किमान आपण हे 1 तास तरी ठेवायचं. जास्त वेळ ठेवलं तर आपल्या चिकनला आणखी खूपच छान अशी टेस्ट येते. किमान 1 तास तरी ठेवायचं. मी 1 तास इथे झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण ओव्हन 10 मिनिटे प्रीहीट करून घेऊयात. 10 मिनिटांसाठी मी इथे ओव्हन प्रीहीट करून घेत आहे. आपला ओव्हन प्रीहीट झालेला आहे. आता आपण एका स्टँडवरती तुम्ही बघू शकता असे हे ओव्हनमध्ये स्टँड मिळतात, यावरती मी हे आपले लेग पीस ठेवून घेतलेले आहेत. आपली ही चिकन तंदूरी अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते तशीच ओव्हनमध्ये बनवून तयार होते. आपण ही तंदूरी 15 मिनिटांनंतर बाहेर काढून पलटी करून घेऊयात, त्यामुळे ती खालच्या बाजूनेही छान अशी भाजली जाते. यावरती आपण एक एक चमचा असं तूप घातलेलं आहे. खालच्या बाजूनेही आपण तूप घालून घेऊयात, त्यामुळे आपली तंदूरी छान अशी भाजली जाते आणि तुपाचाही छान असा सुगंध येतो.
15 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपली ही चिकन तंदूरी शिजलेली आहे. आपण परत याला 15 मिनिटे ओव्हनमध्ये ठेवून घेऊयात. मी याला मायक्रो प्लस कन्व्हेक्शन मोडमध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे ते वरून छान असं भाजलं जातं आणि आतूनही छान असं शिजतं. तुम्ही बघू शकता इथे आपली चिकन तंदूरी तयार झालेली आहे. असं वाटतं की ही आपण बाहेरूनच आणलेली आहे. याची टेस्टही खूपच अप्रतिम होते. तुम्हाला ही चिकन तंदूरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. रेसिपीला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, खुश रहा आणि सर्वात महत्त्वाचं मस्त मस्त खात रहा.